जय महाराष्ट्र. MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून प्रेमपूर्वक, सन्मानपूर्वक, आदरपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, पुण्यामध्ये स्वारगेटमध्ये जी घटना घडलेली आहे बस स्टँडमध्ये, त्या घटनेचे पडसाद महाराष्ट्रभर उमटलेले आहेत आणि यावर खूप चर्चा सध्या सगळीकडेच सुरू आहे. मुळात झालेलं काय आहे माहिती आहे का, की आरोपी पकडला गेल्यानंतर आरोपीने जे धक्कादायक खुलासे केलेले आहेत ते तर आता सगळे चर्चेमध्ये आलेलेच आहेत. मात्र या आरोपीच्या बाबतीतल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या अजून तितक्याशा समोर आल्या आले नाहीत किंवा त्यांवर चर्चा घडलेली नाही आहे. तर या आरोपीबद्दलची थोडीशी माहिती आम्हाला तुम्हाला द्यायची आहे. आरोपी आम्ही असा उल्लेख यासाठी करत आहोत कारण पोलिसांनी माननीय कोर्टाकडे जे आरोपपत्र दाखल केलेलं आहे, जो अहवाल दाखल केलेला आहे, त्या अहवालामध्ये Datta Gade याचा उल्लेख आरोपी असा करण्यात आलेला आहे आणि त्या मुलीचा उल्लेख फिर्यादी असा करण्यात आलेला आहे. तर आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की Datta Gade याला अटकेत घेतल्यानंतर त्याची प्राथमिक आरोग्य तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर त्याला माननीय कोर्टामध्ये सादर करण्यात आलं. माननीय कोर्टामध्ये सादर केल्यानंतर Datta Gade याने स्वतः देखील काही स्टेटमेंट्स केले. त्याने सांगितलं की परस्पर संमतीने हे घडलेलं आहे आणि तिथून पुढे ही गोष्ट जशी बाहेर आली तशी अनेक चर्चा आणि तर्कवितर्कांना उधाण आलं. पण एक गोष्ट ह्यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, Datta Gade नेमका कोण आहे तर हे जाणून घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आज जरी Datta Gade म्हणत असेल की आमच्या दोघांमध्ये जे काही घडलेलं आहे ते परस्पर संमतीनं घडलेलं आहे, खरंच असं घडलेलं असू शकतं का याचा विचार होणं पण खूप गरजेचं आहे. तर या Datta गाडेबद्दलची थोडीशी माहिती जी अजून मोठ्या प्रमाणावर लोकांपर्यंत पोहोचलेली नाहीये ती पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न असं समजा वाटले असतं. Datta Gade is a history sheeter. हा एक सराईत गुन्हेगार आहे. Datta Gade याच्यावर स्वारगेट, pune, अहिल्यानगर, शिक्रापूर, शिरूर अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्सच्या हद्दीमध्ये वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. सहा गुन्हे एकंदर Datta Gade याच्यावर दाखल झालेले आहेत आत्तापर्यंतचे. यामधला एक गुन्हा जो आहे तो जबरी चोरीचा गुन्हा आहे आणि उर्वरित पाच गुन्हे जे Datta गाडेवर दाखल झालेले आहेत या वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्समध्ये ते नेमके कोणते, तर हे सगळे पाच गुन्हे हे महिलांशी निगडीत आहे. मग चेन स्नॅचिंग असेल, विनयभंग असेल, या कशा प्रकारचे आहे आणि या गोष्टीचा माननीय कोर्ट खूप गांभीर्याने विचार करतं. आता पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, दत्ता गाडेची आर्थिक परिस्थिती काय? तर Datta Gade हा कुठलाही व्यवसाय करत नाही, हा कुठलीही नोकरी करत नाही, मग याचा चरितार्थ चालतो कसा, हा प्रश्न अनेकांना पडू शकतो. तर या प्रश्नाचं उत्तर देखील पोलिसांच्या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. पोलिसांच्या अहवालामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की सदरील आरोपी हा कुठलाही व्यवसाय किंवा नोकरी करत नाही, तर अर्थार्जन करण्यासाठी हा वेगवेगळ्या बस स्टँड्सवर, मग अहिल्यानगर असो किंवा मग स्वारगेट असो किंवा पुणे बस स्थानक असो शिवाजीनगरचं, इथे हा रात्र रात्र भटकत असतो आणि समलैंगिक संबंध प्रस्थापित करून त्यातून तो पैसे कमवतो. आणि ही कबुली दत्ता गाडेने सुद्धा पोलिसांकडे दिलेली आहे आणि तीच गोष्ट पोलिसांनी आपल्या अहवालामध्ये नमूद केलेली आहे. म्हणजे रात्री रात्री भटकायचं, आपल्यासारखेच काही समलैंगिक शोधायचे, त्यांच्यासोबत संबंध प्रस्थापित करायचे, त्यातून पैसे घ्यायचे आणि मग गावाकडे निघून जायचं, असा ह्या माणसाचा चरितार्थ चालवण्याचा धंदा. पुढची एक महत्वाची गोष्ट, जर हा माणूस म्हणजेच हा Datta Gade आरोपी हा जर काहीच कामधंदा करत नाही, याच्याकडे जर कुठलाही व्यवसाय नाही, याची आर्थिक परिस्थिती जर अत्यंत हलाखीची आहे, तर मग Datta Gade याचं वकीलपत्र पाच पाच वकिलांनी कसं काय घेतलं असेल? आणि या पाच वकिलांची जी फीज आहे ती नेमकं आता कोण भरतंय? हा पण एक अत्यंत विचार करण्यासारखा प्रश्न आहे, कारण आपल्याकडे असे अनेक जण आहेत ज्यांचा काही गुन्हा नाहीये, त्यांनी काही चूक केलेली नाहीये, मात्र कायद्याच्या कचाट्यामध्ये ते फसलेत बिचारे आणि कोर्टाच्या चकरा मारून मारून त्यांचे खेटर झिजलेत, परंतु त्यांना न्याय मिळत नाहीये. का? तर त्यांना चांगले वकील मिळत नाहीये. मग दत्ता गाडे सारख्या एका भुरट्या समलैंगिक संबंध प्रस्थापित करून अर्थार्जन करणाऱ्या एका आरोपीसाठी पाच पाच वकील कसे काय समोर येतात? बरं, या वकिलांनी देखील अजब तर्क लढवलेले आहेत माननीय कोर्टापुढे की याला जामीन मिळावा यासाठी. मात्र माननीय कोर्टाने यावर स्वतःची टिप्पणी अशी केलेली आहे की हा मुद्दा जो आहे हा लोकभावनेचा विषय बनलेला आहे. सदरील घटनेचे पडसाद हे सगळीकडेच उमटलेले आहेत आणि लोक त्यावर व्यक्त होत आहेत. हा लोकांच्या भावनेचा विषय झालेला आहे, त्यामुळे आरोपीला जामीन मिळता कामा नये. पोलिसांनी त्याची चौदा दिवसांसाठीची कोठडी मागितली होती, मात्र माननीय न्यायालयाने त्याला बारा दिवसांची कोठडी दिलेली आहे. आता ही बारा दिवसांची कोठडी कशासाठी? तर त्याचा मोबाईल चेक करायचा आहे. जेव्हा ती घटना घडली त्या बसमध्ये शिवशाहीमध्ये, तेव्हा त्याने जे कपडे परिधान केलेले होते ते कपडे त्याने कुठे लपवलेले आहेत ते शोधायचं आहे.
आणि अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांचा अजून खुलासा होणं बाकी आहे. कारण या दत्ता गाडेचे एक वकील आहे, त्या वकिलांनी कोर्टामध्ये सुनावणी झाल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये, म्हणजे पत्रकार परिषद म्हणू शकत नाही आपण त्याला, पत्रकार जेव्हा त्यांना प्रश्न विचारत होते त्याचं उत्तर देत असताना यांच्या पाच पैकी एका वकिलांना असं सांगितलेलं आहे की हे परस्पर संमतीनं संबंध प्रस्थापित झाले होते आणि दहा हजार रुपये देण्याचं ठरलेलं होतं. त्यापैकी साडेसात हजार रुपये दत्ता गाडे यांनी त्या मुलीला कॅश दिले आणि बाकीचे पैसे ती मुलगी गुगल पेवर मागत होती. त्यामुळे या दोघांमध्ये भांडणं झाली आणि दत्ता गाडेने ते पैसे तिला दिले नाहीत आणि म्हणून की त्या उरलेल्या अडीच हजार रुपयांसाठी त्या मुलीने याच्यावर अशी खोटी केस केलेली आहे, असा एक युक्तिवाद त्या वकिलांनी न्यायालयात न करता मीडिया ट्रायल समोर केलेला आहे. खरं तर ही महत्त्वाची गोष्ट आहे ना, ही कोर्टातच मांडायला पाहिजे होती. कदाचित त्यांना तेवढी संधी मिळाली नसेल किंवा तेवढा कोर्टाने वेळही दिला नसेल, कारण खटल्याची जी सुनावणी होती ती बराच काळ चालली होती, बराच वेळ चाललेली होती आणि पाच पाच वकिलांना बोलू द्यायचं म्हणजे तेवढा वेळ पण खर्ची जाणार, कदाचित यांच्या वाट्याला वेळ आला नसावा असंही असण्याची शक्यता आहे. त्यामुळे वकील साहेबांच्या वक्तव्यांवर शंका घेण्याचं काही कारण नाही आहे, ते त्यांचं काम करत आहेत. Datta Gade हा त्यांचा अशील आहे, आपल्या अशिलाची बाजू मांडणं हे एका वकिलाचं कर्तव्य आहे आणि ते वकील आपलं कर्तव्य करत आहे, त्यामुळे त्यांचा काही कसूर नाहीये, त्यांचा काही दोष नाहीये. मात्र प्रश्न असा उपस्थित होतो की जो माणूस समलैंगिक संबंध स्थापित करून अर्थार्जन करतो त्याच्याकडे साडेसात हजार रुपये कॅश कुठून आले त्या दिवशी त्या पोरीला देण्यासाठी? आणि जर खरंच यांचं बरं यांचं अजून एक म्हणणं असं याच वकिलांचं की दत्ता गाडेची आणि त्या मुलीची एक महिना पूर्वीपासूनची ओळख आहे, हे फोनवर बोललेले आहेत एकमेकांशी, यांचं लोकेशन एकच आहे. बरं, हे लोकेशन एक आहे असं जे म्हटलं जात आहे ना, तर ते लोकेशन एक म्हणजे काय आहे? तर या दोघांच्या लोकेशनचं टॉवर एक आहे, मात्र यांचं स्थळ वेगवेगळं आहे. आता या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहेत, या हळूहळू सुनावणीमध्ये कोर्टामध्ये येतच राहणार आहेत. मात्र Datta Gade हा नेमका गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे हे पहिल्याच सुनावणीमध्ये कोर्टाच्या लक्षात आलेलं आहे. आता अनेक जण असं म्हणतील की पहिल्याच दिवशी याच्या बाबतीमध्ये कोर्टाचं मन कलुषित होण्याची शक्यता आहे वगैरे वगैरे, तर असं काहीही होत नसतं. कोर्ट हे कधीही भावनेवर चालत नाही. कोर्टाची जी सुनावणी आहे किंवा जो खटला आहे तो प्रत्यक्षदर्शी पुरावा, साक्ष, विटनेसेस, परिस्थिती आणि एव्हिडन्सेस अशा बऱ्याच गोष्टी असतात, यांवर चालतो खटला. भावनेच्या आहारी जाऊन कुठलाही खटला चालत नाही, कोर्टामध्ये तो टिकावच धरू शकत नाही आणि भावनेच्या आहारी जाऊन कुठलाही न्यायाधीश निकाल देत नसतो. त्यामुळे Datta Gade याच्याबद्दलचं मन आता कलुषित झालेलं आहे, त्यामुळे काही गोष्टी दत्ता गाडेच्या फेवरमध्ये नाही आहेत आणि त्याच्या विरोधात जातील असं समजण्यामध्ये काही अर्थ नाही आहे सध्या. ती जी मुलगी आहे त्या मुलीला अजून समोर आणण्यात आलेलं नाहीये कोर्टाच्या, कारण पहिलीच सुनावणी होती आणि पोलिसांना याची कस्टडी घेणं अत्यंत गरजेचं होतं, म्हणून ती कस्टडी घेण्यात आलेली आहे. बारा दिवसांची कस्टडी मिळालेली आहे आणि आता इथून पुढे पोलीस कसून चौकशी करतीलच त्याची. आता अर्थात Datta Gade याने त्या दिवशी कोणाकोणाला फोन केला, Datta Gade याला पळ पळण्यासाठी लपण्यासाठी कोणी मदत केलेली आहे का, या सगळ्या गोष्टींचा सुद्धा तपास होणार आहे. आणि मग बारा दिवसांनंतर पुन्हा एकदा दत्ता गाडेला न्यायालयापुढे सादर केलं जाईल आणि मग तिथून पुढे हा खटला सुरू होईल. मात्र हे दोन तीन जे महत्वाचे मुद्दे जे बऱ्यापैकी लोकांना माहीत नव्हते ते सांगावे वाटले म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Datta Gade याच्यावर आतापर्यंत सहा गुन्हे दाखल आहेत, पैकी पाच गुन्हे महिलांशी निगडीत आहेत. Datta Gade हा समलैंगिक संबंध प्रस्थापित करून अर्थार्जन करायचा हे पोलीस अहवालामध्ये लिहिलेलं आहे, हे आमचं म्हणणं अजिबातच नाही. पोलिसांच्या अहवालात ही नोंद जी त्यांनी माननीय कोर्टासमोर सादर केलेली आहे आणि हे मीडियामध्ये सुद्धा आलेलं आहे. आता या बाबतीमध्ये मीडियामध्ये चर्चा कितपत झालेली आहे तो मुद्दा गौण, मात्र आम्ही तुम्हाला जे सांगितलेलं आहे किंवा सांगत आहोत या सगळ्या गोष्टी पोलिसांच्या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत. तेव्हा आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतं हे बघणं अत्यंत उच् म्हणजे आपण ज्याला म्हणतो की अनेकांची जी क्युरिओसिटी वाढलेली आहे सध्या, त्या क्युरिओसिटीच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर अनेकांचं म्हणणं असं आहे की Datta Gade कदाचित निर्दोष असू शकतो आणि त्याच्या म्हणण्यानुसार संमतीने संबंध प्रस्थापित झाले असतील तर ती मुलगी दोषी ठरू शकते. अनेकांचं म्हणणं असं आहे की नाही नाही Datta Gade हा खोटं बोलत आहे आणि ती मुलगी खरं बोलत आहे, तिच्यावर अत्याचार झालाय. तर खरं तर ही घटना घडली नेमकी कशी की Datta Gade तिला त्या बसपर्यंत घेऊन गेला, पहिलं डोर उघडलं शिवशाहीचं, ती मुलगी आत गेली, दुसरं डोर उघडलं, मग ती मुलगी अजून आत गेली, Datta Gade मग नंतर आतमध्ये गेला, त्यानं पहिलं डोर लॉक केलं, दुसरं डोर लॉक केलं. जशी ती मुलगी बसमध्ये कोणी नाही असं बघून परत फिरली आणि अर्ध्या बसपर्यंत आली तोपर्यंत हा तिथे पोहोचला होता. यानं डायरेक्ट तिचा गळा दाबला, तिला पाडलं खाली आणि अत्याचार सुरू केले. तिला चान्सच दिला नाही. आणि ते कंपार्टमेंट जे आहे ना शिवशाहीचं, ते एसी कंपार्टमेंट आहे मित्रांनो.
तिथे तुम्ही कितीही जोराने जरी ओरडलात तरी तुमचा आवाज बाहेर जाण्याची शक्यता खूपच कमी आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे आपण सुद्धा. या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहेत. आता एक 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 अशा टेक्निकल गोष्टी कोर्टासमोर खटल्याच्या सुनावणी दरम्यान येणारच आहेत आणि त्या जशा येतील तशा तुमच्यासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणारच आहोत. मात्र तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, कारण आजचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला गरजेचं वाटलं, म्हणूनच हा व्हिडिओ आम्ही केला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. तुमचं यावर काय मत आहे हे जाणून घेण्यात आम्ही देखील खूप उत्सुक आहोत. आम्हाला देखील हे जाणून घ्यायचं आहे की सर्वसामान्य जे तुमच्या आमच्यासारखे आहेत त्यांचा या घटनेकडे बघण्याचा नेमका दृष्टिकोन कसा आहे. तेव्हा आपलं मत कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवाराच्या सदस्यांसाठी आणि संघटकांसाठी ज्या योजना राबवायच्या आहेत त्याला पाठबळ मिळेल, त्याला सहकार्य मिळेल. कमेंट बॉक्स आम तुमच्या प्रतिक्रियांसाठी वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह.